इथल्या गुरुजींनीच क्लर्कचं काम करायचं, तिथल्याच गुरुजींनी परत सगळी ऑनलाईन कामं करायची. आणि ह्या ऑनलाईन कामांची संख्या किती तर सुमारे साठ. सकाळी गुरुजींनी शाळेत गेल्यानंतर विद्यार्थ्यांना शिकवणं हे बाजूला सोडायचं आणि पहिल्यांदा निरोप येतो की ही ऑनलाईन लिंक भरल्याशिवाय तुम्हाला आज सुट्टी नाही. अशा पद्धतीची जी शिक्षकांवरती मानसिक ताणाची जी भूमिका या सरकारनं आणलेली आहे ती थांबली पाहिजे. आमचं म्हणणं आहे की आम्हाला मुलांना शिकवू द्या, आम्हाला त्यांची गुणवत्ता वाढवू द्या, प्रत्येक वर्गाला एक शिक्षक द्या आणि त्या शिक्षकाला काम करू द्या. अलीकडच्या काळामध्ये या सरकारनं टी ई टीच्या परीक्षेच्या अनुषंगानं शिक्षकांची मानसिकता इतकी खराब करून टाकली आहे की त्यांना नोकरीत आल्याच्या पंचवीस वर्षानंतर, तीस वर्षानंतर या पदाला मी पात्र आहे का नाही याच्या पद्धतीची नवीन परीक्षा देण्याबाबतचा सुप्रीम कोर्टाचा आदेश सांगितला जातोय. माझं म्हणणं असं आहे की ज्या केंद्र सरकारनं हा आर टी ईचा कायदाच मुळात दोन हजार दहा साली लागू केला, त्याचा स्वीकार महाराष्ट्र शासनानं तदनंतर स्वीकारला आणि ज्या दिवशी हा कायदा स्वीकारला महाराष्ट्र शासनानं त्यानंतरच्या सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्थांमधल्या शाळातील शिक्षकांची भरती ही टी ई टी आणि सी टी ई टी उत्तीर्ण झालेल्या शिक्षकांमधूनच झालेली आहे. जर तुमच्या कायद्यानंतर ही भरती या निमित्तानं अशी झालेलीच आहे तर मग हा कायदा कोणासाठी आणताय की आर टी ॲक्ट स्वीकारण्यापूर्वी नोकरीत आलेल्या आणि त्यांनी तत्कालीन परिस्थितीमध्ये या शिक्षकासाठी पात्रता जी होती ती निश्चित करून सेवा स्वीकारलेल्या जुन्या आज सेवानिवृत्तीकडे झुकलेल्या शिक्षकांसाठी ही टी ई टीची परीक्षा तुम्ही आणताय. आणि एकीकडे टी ई टीची परीक्षा द्या असं सांगत असताना तुम्ही हा संच मान्यतेचा एक नवीन शासन निर्णय असा आणता की सहा सात आठ या तीन वर्गामध्ये जर वीस पेक्षा कमी पट असेल तर त्याला एकच शिक्षक शिकवेल. माझा प्रश्न आहे तुम्हा पत्रकारांच्या साक्षीनं की तीन वर्गाला एका वर्गाचे विषय सात, तीन वर्गाचे विषय एकवीस आणि त्याच्या अनुषंगिक असणारे इतर विषय एका शिक्षकाने तीन वर्गाचे सुमारे एकवीस शिक विषय त्या विद्यार्थ्यांना शिकवायचे कसे, हा प्रश्न आहे. आणि म्हणून संच मान्यतेचा शासन निर्णय सुद्धा जो अन्यायकारक झालेला आहे तो रद्द झाला पाहिजे. टी ई टीची परीक्षा ही रद्द झाली पाहिजे. मुख्यालयी राहण्याबाबतच्या ज्या जाणीवपूर्वक अटी गेल्या सुमारे पस्तीस चाळीस वर्षापूर्वी निश्चित केलेले त्या रद्द केल्या पाहिजेत. अशा पद्धतीच्या विविध मागण्यांसाठी आम्ही या ठिकाणी आंदोलन करतो आहोत. जुन्या पेन्शनच्या संबंधानं आमचे अध्यक्ष आपणाशी बोलून गेलेले आहेत. या व अशा अनेक मागण्या ज्या सहजासहजी सुटू शकणार आहेत. समान काम समान दाम हा नैसर्गिक न्यायतत्व आहे.
ह्या नैसर्गिक न्याय तत्वाला पायदळी तुडवून सरकारनं एकाच पदावरती एकाच तारखेला नियुक्त झालेल्या शिक्षकांपैकी फक्त तेहतीस टक्के लोकांनाच वेतन श्रेणी देण्याबाबतचा निर्णय घेतला आणि त्याच्या विरोधात काही शिक्षक जेव्हा हायकोर्टात जातात त्यावेळेला समान काम समान दाम या नैसर्गिक न्यायतत्वाचं उल्लंघन झालं अशा पद्धतीचा रिमार्क देऊन हायकोर्टातून त्यांना न्याय दिला जातोय. जर मग कोर्टाचा निर्णय समान काम समान दामाच्या